अपक्ष उमेदवार सतिश घाटगे यांना माजी विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड यांचा पाठिंबा. मतदारसंघात व्हिजन पॉईंट बनवण्यासाठी साहेबांची गरज आहे, सतिश घाटगे. मराठवाड्याचे भूमिपुत्र, प्रशासनातील शिस्तप्रिय I A S अधिकारी, विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड यांनी परिवर्तनाच्या लढाईत घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सतिश घाटगे पाटील यांना पाठिंबा दिला. त्यांच्या नेतृत्वाखाली जनतेच्या मनात असलेल्या परिवर्तनाचा निर्धार सत्यात उतरेल असा दृढ विश्वास घाटगे पाटील यांनी दर्शवला. घनसावंगीच्या भविष्यासाठी जनतेच्या साथीनं सुरू केलेल्या या निर्णायक लढ्यात माजी विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड यांचे मार्गदर्शन आणि साथ अतिशय मोलाची असेल अशा भावना सतिश घाटगे यांनी व्यक्त केल्या. दरम्यान माध्यमांशी संवाद साधत असताना माजी विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड म्हणाले की आपण विभागीय आयुक्त असताना टोपे यांनी कधीही आपल्याकडे येऊन तालुक्याचं काम करण्यासाठी एखादा प्रश्नसुद्धा मांडला नाही. लोकांचे काम घेऊन येणं त्यांचं काम होतं, परंतु कोणतेही लोकोपयोगी काम त्यांनी आणलं नाही. घनसावंगी मतदारसंघाची फार वाताहत झालेली आहे. आपण विधानसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला, परंतु तो परत घेतला असून तालुक्यामध्ये काम करणारी लीडरशिपची आपण पडताळणी केली असून सतिश घाटगे पाटील यांचे सर्वसामान्यांप्रती काम करण्याची तळमळ तसेच साखर कारखान्याच्या माध्यमातून गोरगरीब, कष्टकरी, गरजूंना केलेली मदत पाहता सतिश घाटगे यांना आपण पाठिंबा देत असल्याचं आर्दड यांनी जाहीर केलंय.
प्रथम मी मराठवाड्यातील शिस्तप्रिय, अतिशय अनुभवी आणि विकासाची दूरदृष्टी असलेले, घनसावंगीच नाही तर मराठवाड्याचे सुपुत्र, कारण घनसावंगी फक्त त्यांना मर्यादित ठेवता येणार नाही, या मराठवाड्याचे ते सुपुत्र आहेत आणि त्यांनी या प्रशासनात खूप मोठं काम त्या ठिकाणी केलंय. त्यांची शिस्तीचे आणि त्यांचे कामाचे धडे अनेक लोक त्या ठिकाणी घेतात. ते घनसावंगीचे असल्या कारणाने आणि मी घनसावंगीत विधानसभा लढत असल्या कारणाने मी साहेबांना विनंती केली होती की साहेब, आपण एवढ्या मोठ्या पदावर काम केलेलं आहे, आपल्यासारख्या एका मोठ्या अधिकारी त्यांचे प्रशासनावर पकड आहे, ज्यांना प्रशासनातले खाचखळगे माहीत, आता तालुक्याची जी वाताहत या पंचवीस वर्षात झाली आहे, साहेब साहेबांना त्या गोष्टी सगळ्या माहीत की याला या तालुक्याला जर विकासाच्या मार्गावर घेऊन जायचं तर साहेब एकटं माझं काम नाही, त्याच्यासाठी मला अशा लोकांची गरज आहे की जे खांद्यावर हे गोष्टी सर्व केली. सर्वात प्रथम माझ्या डोळ्यासमोर साहेबांचं नाव आलं, मी साहेबांना विनंती केली की आपण साहेब आता अनेक लोकांची मोठमोठे संबंध आहेत, मुख्यमंत्र्यांचे आहेत, सगळ्यांचे आहेत, तरी माझ्यासारख्याची विनंतीला मान देऊन की साहेब तुमच्या नेतृत्वाखाली आम्हाला घनसावंगी घडवायचं आहे. घनसावंगीतले प्रश्न जे आहेत, जे मातीशी निगडीत प्रश्न आहेत, साहेब हे तुमचे लोक आहेत, माझे लोक आहेत, त्या लोकांना ठीक आहे उमेदवारी तुम्हाला नाही मला नाही, पण असं होणार नाही की लोक आपल्याला अंतर देतील. तर मला एक म्हणायचं आहे की त्या ठिकाणी साहेबाच्या नेतृत्वाखाली मला त्या ठिकाणी जो काही व्हिजन प्लॅन बनवायचा आहे, इतका मोठा सुपर माइंड असलेला माणूस जर आमच्या बरोबर आला तर निश्चितच त्या घनसावंगी तालुक्याचं आजपर्यंत जे पंचवीस वर्षाचे वाटोळ झालेलं आहे ते सगळं भरून निघेल. म्हणून त्यांना विनंती केली तुम्ही मला त्या विधानसभेत पाठिंबा द्या, मी तुमच्या नेतृत्वाखाली काम करीन. आणि साहेबांनी माझ्या विनंतीला मान दिलेला आहे. बाकी आता साहेब बोलतील. सगळे द्यायची का? भूमी त्यालाच गेलो.
शंभर घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतः अपक्ष उमेदवार म्हणून नाम दाखल केलं होतं. काही कारणामुळे विड्रॉ केलेला आहे. तथापि शंभर विधानसभा घनसावंगी मतदारसंघाचा बालपणीपासनं जो काय त्याच्यात जे प्रश्न आहेत ते मी बघत आहे. आजही माझ्या लक्षात असं येतं की प्रश्न सोडवण्यामध्ये त्या ठिकाणची जी काही यंत्रणा कमी पडलेली असेल, लोकप्रतिनिधी कमी पडलेले असतील आणि माझ्या हे लक्षात येतं की विभागीय आयुक्त म्हणून मला असं वाटतं की सोडवण्यासाठी अनेक प्रश्न असताना सुद्धा, सहज शक्य असताना सुद्धा ते सोडवण्यात आलेले नाही. आणि एक व्यक्ती जे नुकतेच एक साखर कारखानदार आहे, ते पहिल्यांदाच विधानसभेच्या निवडणुकीला उभे राहत आहेत, अपक्ष म्हणून उभे राहत आहेत, पण अपक्ष म्हणून होतो निवडून झालो आणि त्यांचं जे कामकाज आहे विशेषतः सोशल अँड कम्युनिटी रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे, लोकांनी मागणी केल्याप्रमाणे रस्ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे, मोठ्या प्रमाणात रस्ते दिलेले आहे, लोकांना वैयक्तिक मदतही त्यांनी लग्नामध्ये केलेली आहे, आशा वर्करला मदत केलेली आहे. आशा वर्कर आपण बघतो की अत्यंत दुर्लक्षित असा आरोग्य विभागाचा वर्ग आहे की ज्या ज्यांच्यावरती आरोग्य विभागाचा खरं म्हणजे पाया हे त्याच्यावर थांबलेला आहे. आरोग्य विभागाची जी इमारत आहे त्याचा पाया आशा वर्कर आहे. तेवढेच सामान्यासाठी ग्रामीण भागामध्ये ते काम करत असतात. त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी सुद्धा त्यांनी किंवा अंगणवाडी सेविकेच्या छोट्या मुलांना घडवतात त्याच्यासाठी सुद्धा त्यांच्या मुलींना सुद्धा त्यांनी प्रकाराची लग्नात मदत करणे वगैरे हे छोटे छोटे जरी प्रश्न असले तर त्यांच्यासाठी त्यांच्या जीवनामध्ये खूप मोठा बदल घडवून आणणाऱ्या विषयात त्यांनी लक्ष घातलेलं असल्यामुळे एक मला असं वाटतं की सतिश घाटगे हे आजपर्यंतचा तुलना करता सगळ्यात चांगले आयडियल लोकप्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून आपल्यासमोर येतात. आणि म्हणून त्यांच्यासारखा माझ्या मतदारसंघाचा, कारण मी त्या मतदारसंघाचा रहिवासी असल्यामुळे माझ्या मतदारसंघाचा आमदार असावा आणि त्यांना पुढे जर आणखी काही संधी जर मिळाली तर त्यासाठी सुद्धा माझ्याकडल्या काही क्षमता आहेत किंवा काही संबंध आहेत त्याचा सुद्धा कसा उपयोग करता येईल तो त्यांच्या उपयोगी पडावा आणि त्याचा परिणामतः त्याचा उपयोग मला मतदारसंघात बदल घडवून आणण्यासाठी व्हावा, म्हणून मी सतिश घाटगे साहेबांना पाठिंबा.